आता कुलदेवताबद्दल माहिती बघू आपण, कारण आता नवरात्र सुरू होणार आहे आणि नवरात्र सुरू होण्याआधी कुलदेवता ही आपल्या कुळाचा उद्धार करत असते, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. कुलदेवता माहीतच नसते, कारण काय असतं की आपण आपलं जे जुनं गाव आहे, जिथं आपले म्हणजे पूर्वज राहत होते, ते आपण सोडून आलेलो असतो. काही कारणास्तव आपल्या जे जॉईंट फॅमिली आहेत त्या सगळ्या वेगळ्या झालेल्या असतात, त्याच्यामुळे आपल्याला काही कुलदेवताबद्दल माहिती नसते. पण काय आहे ना की तुम्ही शक्यतोवर कुलदेवतेची माहिती काढण्याचा प्रयत्न करा. आपलं ग्रामदैवत तुम्ही फोन, आजकाल फोन आहे, तुम्ही फोन करून विचारू शकता असो, पण मी आज तुम्हाला हेही सांगणार आहे की तुम्ही तुमची कुलदैवत कशी माहिती करून घ्यायची आहे. कुलदेवतेची उपासना केल्याने तुम्हाला काय फळ मिळतं, तुमच्या जीवनात काय बदल होतात, तुमच्या जीवनावर कुठला चांगला प्रभाव पडतो, वाईट प्रभाव पडतो, ते आज बघू. आधी बघू पूजा केल्यानं आपल्याला काय फायदा होतो. पूजेचा मुख्य फायदा म्हणजे कुलदेवता आणि देवीने एक रक्षचक्र तयार केलेलं असते आपल्या घराभोवती. हे कुटुंबाला सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून आपल्याला दूर ठेवण्याची मदत करत असते. कोणत्याही नकारात्मक ऊर्जेपासून किंवा कुटुंबावर हल्ला होणार नाही ची शक्यता असेल तर त्यापासून आपलं संरक्षण करण्याचं काम ही आपली कुलदेवता करत असते. आध्यात्मिक आणि धार्मिक प्रगतीसुद्धा याने होते. आत्मे आणि स्वर्गीय प्राण्यांपासून संरक्षणसुद्धा मिळते. शांतता आणि समृद्धी राहते. मुले निरोगी राहतात. कुटुंबात सुख, समाधान, शांती लाभते. आपल्याला कुलदेवतेच्या पूजनाने शांती मिळते. कुलदेवता माहीत नाही, मग यावर उपाय काय? तुमची कुलदेवता आणि कुलदेवी तुम्हाला माहीत नसेल तर पूजा करताना आपल्या पूर्वजांची मनात प्रार्थना करा. श्राद्धविधी न चुकता करा. वर्षातून एकदा का होईना अन्नदान नक्की करा. गाय आणि इतर प्राण्यांना चारा, अन्न खाऊ घाला. पिंपळ किंवा कडुलिंबाचे झाड नक्की लावा. बऱ्याच लोकांना कुलदेवता माहीत असेलही, बऱ्याच लोकांना माहीत नसेलही. आपल्या कुलदेवता माहीत नसेल आणि कुलदेवताची पूजा आपल्या घरात होत नसेल तर आपल्या घरात भरपूर अडथळे येतात, खूप समस्यांना समोर जावं लागतं, घरात काही ना काही वादविवाद सुरू असतात. म्हणून नित्यनेमाने कुलदेवतेची पूजा घरात झालीच पाहिजे. काहींना आपले कुलदेवताच माहीत नसेल, अशा वेळेस काय करावे हा मोठा प्रश्न आहे. प्रत्येक घराण्याची एक कुलदैवत असतेच. बहुतेक घरांमधून लग्न, मुंज, वास्तू, मंगलकार्य अशा मोठ्या कार्यक्रमांना कुलदेवतेला जाणे हा महत्त्वाचा भाग मानला जातो. आणि खरंच कुलदेवतेच्या पूजनाने, कुलदेवतेची उपासना केल्याने आपण खूप आनंदात राहतो.
पूजा न केल्याने कोणत्या अडचणींचा सामना करावा लागतो? तर कुटुंबात अपघात होतात, अकाली मृत्यू होतात, संपत्तीची हानी होते, प्रगतीचा अभाव होतो, कायदेशीर समस्या उद्भवतात, मुलं वाईट मार्गाला लागतात. सुरुवातीच्या काळात तुम्हाला अडचण येणार नाही, कारण पूर्वजांनी जर पूजा केली असेल, परंतु कुलदेवतेने दिलेले संरक्षण संपलं म्हणजे कुलदेवतेची पूजा केल्यानंतर कुलदेवता जी आपल्याला संरक्षण देते ते जर संपलं तर नंतर तुम्हाला समस्या सुरू होतात. केवळ नियमित पूजा केल्यानेच कुलदेवतेची शक्ती मजबूत होऊ शकते. कुलदेवतेचं संरक्षण चक्र जर आपल्या भोवती सतत वर्षोनवर्ष चालत राहतं तर आपल्याला त्यांची सतत पूजा करावी लागते. कुलदैवत आणि कुलदेवी म्हणजे काय? आता हा कुलदैवत किंवा कुलदेवी म्हणजे काय? आपले कुलदैवत कुठे आहे? त्याचे महत्त्व काय? कुलदेवता संबंधी आपले काय कर्तव्य आहे? असे अनेक प्रश्न दिवसेंदिवस अनुरुत्थित राहतात. वेगवेगळी कुटुंब पद्धती, ज्येष्ठ मंडळी जवळ नसतात आणि घरात एखादी समस्या उद्भवली की आपली धावपळ सुरू होते. कुलदेवता हा शब्द कुळ आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेने उपासना केल्यामुळे मूलाधार चक्रातील कुंडलिनीशील शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीचा आरंभ होतो, ती देवता म्हणजे आपली कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेवी म्हणून संबोधले जाते. तुम्हाला तुमचे कुलदैवत माहीत नसेल आणि ते तुम्हाला माहीत करून घ्यायचे असेल तर त्याचे दोन नियम आहेत. नियम जे मी तुम्हाला सांगणार आहे ते तुम्ही मनाभावापासनं करा. काय करायचं आहे? रोज सकाळी आणि संध्याकाळी स्त्री कुलदेवताय नमा, श्री कुलदेवताय नमा या मंत्राचा जप करावा. रोज एक एक माळ जप करावा. मग काही दिवसातच काहीतरी घटना घडेल किंवा तुम्हाला कुठून तरी कुलदेवतेची माहिती होईल. आता तुम्हाला प्रश्न पडले असेल की कळेल किंवा माहिती होईल. जर रोज आपण हा जप मनोभावे करा, श्रद्धेने करा. तुम्हाला आणखी एक सांगते, तुमचे जे कोणी गुरु असतील त्यांना हात जोडून प्रार्थना करा. आजपासूनच तुम्ही सेवा करायला सुरुवात करा. प्रार्थना काय करायची?
तुम्ही प्रार्थना करा तुमच्या गुरूंना.
मला माझे कुलदैवत माहीत नाही, पण मला जाणून घेण्याची खूप इच्छा आहे. मला काहीतरी संकेत द्या. गुरूंचं आपल्या मागे पाठबळ असणं खूप महत्त्वाचं असतं. गुरु आपल्या जीवनात खूप महत्त्वाचे काम करतात. कुणाचे स्वामी समर्थ असतील, कुणाचे शंकर महाराज असतील, कुणाचे दत्त असतील, कुणाचे गजानन महाराज. प्रत्येकाचा गुरु जरी वेगळा असला तरी गुरु हा गुरुच असतो. तर गुरूंचं पाठबळ प्रत्येकाच्या पाठी असणं गरजेचं असतं. आपल्या गुरुला हात जोडून विनंती करा की मी माझ्या कुलदेवतेची सेवा करण्यासाठी घेत आहे, मला माझं कुलदैवत माहीत पडू द्या, त्यासाठी मी आजपासून रोज एक एक माळ जप करीन.
स्त्री कुलदेवताय नमा, श्री कुलदेवताय नमा. त्यामुळे तुम्हाला समजेल की तुमचं कुलदैवत काय आहे. म्हणजे तुम्हाला असं नाही की तुम्हाला स्वप्नातच देवी दिसेल किंवा मग तुम्हाला कोणी ज्येष्ठ व्यक्तीच भेटणार. तुमच्यासोबत काही ना काहीतरी घटना नक्की घडेल की ज्याने तुम्हाला कळेल की तुमचं कुलदैवत काय आहे. अशा खूप लोकांना समजल्या आहेत, खूप लोकांचे अनुभव देखील आहेत. तुम्ही नक्की करून बघा. काही नाही, तुम्हाला एक एक माळ जप करायचा आहे, मनाभावापासून करायचा आहे, श्रद्धेने करायचा आहे, तुम्हाला नक्की फळ मिळेल. दुसरी गोष्ट काय आहे, दुसरा नियम, पहिला नियम सांगितला, आता दुसरा नियम मी तुम्हाला सांगते. तर आता दुसरा नियम बघू, म्हणजे दुसरी कुठली पद्धत आहे. तर आपले कुलदैवत हे ब्रह्मा, विष्णू, महेश आदी माया यामधूनच कोणीतरी रूप असते. म्हणून आपली श्रद्धा यामधून ज्या देवावर असेल त्यांची आपण उपासना करावी. अशी उपासना केली तरी आपल्या कुलदेवतांची कृपा होते. मग आपल्याला कुलदैवत माहीत करून घेण्याची गरजही नसते. जर तुमची श्रद्धा ब्रह्मावर असेल, विष्णूवर असेल, महेशावर असेल किंवा आदिमायावर असेल तर त्यांची तुम्ही भक्ती करा, त्यांची सेवा करा, त्यांची श्रद्धा करा, त्यांच्या नामाचा जप करा. ती आपली सेवा कुलदेवतेला लागते आणि त्यांची कृपा होते. या दोन गोष्टी आहेत. आता तुम्हाला काय करायचे ते तुम्ही ठरवा. म्हणजे तुम्हाला कुलदैवत माहीत असेल किंवा या मार्गातून माहीत होईल तर वर्षातून एक वेळेस आपल्या कुलदेवी किंवा कुलदेवाचे दर्शन नक्की घ्या. याने घरात शांती, सुख, समृद्धी राहते, घरातून आजार दूर होतात. कसं आहे की कुलदैवत हे आपलं 3.5 शक्तिपीठांमधलंच असतं किंवा मग आता मी तुम्हाला सांगितले ब्रह्मा, विष्णू, महेश, कुलदेवता, कुलदैवत कुठलंही असू शकतं तुमचं. तुम्ही मी जे सांगितली ती स्वामींसमोर हात जोडून विनंती करा, मी माझ्या कुलदेवतेच्या शोधामध्ये आहे, मला माझ्या कुलदेवतेचे दर्शन द्या. तुम्हाला नक्की काही ना काही संकेत नक्की मिळणार. तुम्ही ही सेवा दररोज संध्याकाळी दिवा लावणीच्या वेळी देवाजवळ बसून, तुमच्या देवाऱ्यासमोर बसून तुम्हाला एक एक माळ जप करून श्री कुलदेवताय नमा, स्त्री कुलदेवताय नमा असं म्हणत अशा दोन माळी तुम्हाला जप करत रोज मनोभावे करा. कुलदेवता माहीत असणं खरंच खूप गरजेचं आहे. कुलदेवता म्हणजे आपल्या कुळाचा ती उद्धार करत असते, आपल्या कुळाचं संरक्षण करत असते, म्हणून कुलदेवता माहीत असणं गरजेचं आहे.